श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, गौरीपूजन कधी आहे आणि कोणत्या वेळेवर गौराई घरामध्ये घ्यायची आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गौरी म्हणजे भगवान गणेशाची माता देवी पार्वती होय. पार्वती देवीच्या गौराई रूपाचे पूजन गणेशोत्सवाच्या दिवशी केले जाते. देवीचे शुभ मुहूर्तावर स्वागत करून विधिवत पूजा करून गौराईला घरात बसवण्यात येते. यंदाच्या गौरी पूजनाचा मुहूर्त काय आहे याबाबत अनेकांना प्रश्न पडलाय. पाहूया गौराई कोणत्या मुहूर्तावर घरामध्ये आणावी. गौराई आली सोनपावलानं आली असं म्हणत गौराईला घरात घेतले जाते. काही जणांकडे दोन गौराई जोडीने बसवतात तर काही जणांकडे एक गौराई बसवतात. गणपतीनंतर गौराईचे आगमन होते. गौराईच्या स्वागतासाठी तयारी देखील बरीच केली जाते. अगदी गौराईच्या साजशृंगारापासून ते पंचपक्वान्नापर्यंत सर्व काही गौराईसाठी तयार केलं जातं. देवी आपल्या घरात येताना सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य घेऊन येते असं मानतात. त्यामुळे गौराईला घरात घेताना विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद शुक्ल समाप्तीला अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. असे म्हणतात की गौरी एकटी नसून ती आपल्या बहिणीला देखील सोबत घेऊन येते. ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरे असे त्यांना म्हणतात. गणेशाची माता देवी पार्वतीच्या साक्षात रूप गौरी आहे. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचे स्वरूप देखील दिले जाते. म्हणून या दिवसाला महालक्ष्मी पूजन असे म्हणतात. यासाठी सुवासिनी स्त्रिया एकत्र येऊन गौराईची पूजा करतात. पाहूया यंदाची गौराईची पूजा शुभ मुहूर्त काय आहे. गौराई 3 दिवसासाठी माहेरी म्हणजे आपल्या घरी येतात. यामध्ये गौरी आव्हान ज्या दिवशी गौरी घरात घेतल्या जातात. मग गौरी पूजन या दिवशी गौरीचे पूजन आणि नैवेद्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन करतात. यंदा गौराई 31 ऑगस्ट रविवारी येणार आहे. गौरी पूजन हे 1 सप्टेंबरला असणार आहे, तर गौरी विसर्जन हे मंगळवारी 2 सप्टेंबर रोजी होईल. गौरी आव्हान रविवारी 31 ऑगस्ट, गौरी पूजन सोमवारी 1 सप्टेंबर आणि गौरी विसर्जन मंगळवारी 2 सप्टेंबरला होणार आहे. गौराई शुभ मुहूर्त. गौराई आव्हान रविवारी ऑगस्ट सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत. गौरी पूजन सोमवार 1 सप्टेंबर सकाळी 5 वाजून 59 मिनिटे तर सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत. गौरी विसर्जन मंगळवारी 2 सप्टेंबर रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत होईल.